नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. म्हणजे आज आहे दिवस दुसरा, अजून आमची आंघोळ वगैरे नाही, तर काम चाललेत घरातली. तर बघू शकता प्रीती, अजून प्रीतीची पण आंघोळ नाही. इकडे सगळे साड्या वगैरे भरायच्या चालल्यात हे पोशाखासाठी. मम्मीनं फक्त आमची आंघोळ केलेली आहे, घरात सगळा पसारा आहे. आणि इकडं आमच्या वहिनी बसले, त्या पण काम करतात. तर आता आम्हाला भांड्याचा टोप वगैरे आणायचे आहेत, तर थोडंसं काम करू, पाणी बिणी भरू आणि मग नंतर मग आंघोळ करू. तर मग चला. तर आता आपल्याला मदतीला आमचा करण्या पण आलेला आहे. आता हे जे माळवादावर ठेवलेलं टोप आहेत, तर हे टोप म्हणजे टोपांचा सीन सांगतो तुम्हाला. टोप म्हणजे विषय कसा आहे, जर कधी आमच्या कुठल्या भावकीत जर काय कार्यक्रम असला तर हे सगळे भावकीचे भांडे आहेत, म्हणजे भावकीने एकत्र येऊन घेतलेले भांडे आहेत. तर ते प्रत्येकाच्या कार्यक्रमासाठी आपण वापर करतो त्याचा. आणि आता सध्या आपण एका भावकीतल्याच घरात ठेवलेलं आहे. आता यात आम्ही सगळी घरातलीच पोर आहे. आता ते काढणार, त्याला सगळं धुवून बिन ठेवणार, त्याच्यात मग पाणी बिणी भरून ठेवायचं. मग उद्या सकाळी आपल्या कार्यक्रमाला भेटेल वापरायला.
होच की.
नवीन पाहुणं, पाहुणं काय म्हणताय,
दोन नाही, चार आहेत ना? दोन डाळीला, दोन बाजूला, भाताच्या डिक्के.
नाव काय? हा,
इथं पण आहे.
विघ्नेश.
गाव कुठलं पाहुणं? गाव सांग की त्याला.
गाव गाव कुठलं? सुट्टीला आलाय काय?
हा, ते काय मामा नुसत्या का त्या हे भातोड्या इथे का?
टोप कसं घ्या ना? करणचं सहकार्य लाभलेलं आहे आपल्याला. दाद्या जरा कॉमेंट आणखी.
होय, आता
बस.
मोठे इथे.
हो, चार आहेत ते.
हा, ते
किती? तीन आहेत ते, चार आहेत.
हे चार आहे ते.
हा, चार वर्गाळ आहेत.
हे एक एक हो, दोन मोठ, एक मोठे आहे, तीन बारके आहे ते.
हा. हो, त्याच्या असतील की नाव आहे आणि ते का आपण घातलं हा.
नाव हे कुठं दिसेना झाले.
तर असं का सांगायचं, तर म्हणजे
नाही नाही,
नाही,
भावकीतली भांडी जेव्हा आपण घेऊन जातो त्याच्या वेळेस त्याचा प्रूफ असावा
हे हे वगराळ एकच आहे.
तीन आहेत ते का चार आहेत?
की आपण काय काय घेऊन चाललोय.
अरे तीन बारके आणि एक मोठ्या अशी मोठी आहे.
तर कोणाला तरी सबुतीला ठेवून त्याला दाखवायला लागतं ना ह्याच्या अगोदर, म्हणजे आपण काय काय सामान घेतो आणि काय काय वापस आणून देतो हे सगळं डिटेल्स कोणाला तरी माहिती असावी.
हा, दोन चार वगराळ एकच आहे. एक आम्ही आलोय दोन आहे डिक्क्या दोन आहे ते.
त्यासाठी आपण आता ही आमची नाणी आहे, आता कोणी असू द्या, कोणाची घरात जरी कार्यक्रम
हा.
आणि मोठा टोप त्याच्या झाकण, ते बारक्या टोपाचं झाकण नाही ना.
असला तरी कोणाला तरी सांगावं लागतं. एवढं घेतलेलं आहे आपण सामान.
नाही नाही, त्याला झाकण काय नाही. नाही म्हणते आज.
शारदाबाई.
नाही त्याला.
त्याला नाही जात.
तर चला आता मग हे नेऊ आणि थोडंसं साफ बीप करू आणि त्याला धुवून करून पाणी भरून ठेवू त्याच्यात.
पांढरीवाली.
हा, आपल्याला हापशीन बोरनं पाणी भरायचं होतं, पण काय बोरची लाईट गेल्या, त्याच्यामुळं आता आपल्याला पर्याय नाही. आता हे हातपंप आहे आमच्या गावाकडं घरी, म्हणजे गावाकडं <clears throat> त्या हातपंपानं आता आम्ही आपलं तात्पुरतं पाणी भरतोय. तर तुम्ही म्हणत असाल की हा ओढा आहे आणि इथं मशानभूमी आहे, पण हे पाणी आम्ही फक्त किरकोळ वापरण्यासाठी घेऊन चाललोय हे ह्या हापशीपासून. आणि प्यायचं हापशी तिकडे आतमध्ये वर गावात आहे, तिकडच्या याला नको जायला, कारण की थोड्या वेळानं लाईट येईन तेव्हा आपण प्यायचं पाणी भरू. आणि आता कसं गावाकडं लय खतरनाक ऊन चालू आहे आणि इकडे बघ डोंगर बिंगर जाळलेत सगळे. या साईडला सगळं आंबे बिंबे आहेत, आंबे, आणि इकडे साईडला करवंद. आपण जमलं ना आज नाही तर उद्या जमणार, पण समजा सपोज परवा दिवशी जर जमलं आपण तर आपण मी Priti वगैरे ना आपलं करण वगैरे आहे आम्ही घरात सगळेजण, तर आम्ही वर जाऊन करवंद वगैरे आणून तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो की गावाकडची करवंद, फणस, आंबे, म्हणजे गावाकडे काय काय असतं तुम्हाला आम्ही ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो. पण आता सध्या काय आहे की सध्या आपल्या गावात घरात जरा कार्यक्रम आहे, गडबड चालू आहे, तर ते सगळ्यांना पहिल्यांदा कामं उरकूया. सकाळपासून सगळी कामं चालू आहेत, तर मग बघूया. पाठीमागं तुम्हाला मशीन जावत असेल तिकडं लाकडं कटिंग करायचं चालले, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. त्या साईडला तिथं लाकडं कटिंग करायचं चाललं, त्याच्यामुळे ती मशीनचा आवाज येते पूर्ण. आणि असं काहीसं आमच्या गावाकडच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे. हे आमचं गाव आहे त्या साईडला मेन, हे गावाच्या बॅक साईडला इकडं आहे पूर्ण डोंगर आहे. पावसाळ्यात आल्यानंतर तुम्हाला ह्याच्यापेक्षा खतरनाक दिसते. तर असं आम्हाला घेऊन जायला लागतं पाणी. आता करण आहे म्हणून माझी लय मदत होती, नाही तर आता आमचा दादाचं जरा ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे त्याला पण असं काही वजन घेऊन चालता येत नाही, त्याच्यामुळं सगळं मलाच करावं लागतं. आणि हा माझा करण चुलत भाऊ आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही. आता तो आता आपल्याला मला मदत करतोय. म्हणजे असं जर घरी काय कोणाचा कार्यक्रम असला ना तर सगळे घरातले येतात आणि एकमेकाला मदत करतात. तसं करण मला आता मदत करतोय. तर मग आता जाऊया आणि आतलं बोरनं पाणी भरूया. तर सकाळपासून काम करून आत्ताशी बघा फ्रेश झालोय, आत्ताशी आंघोळ करून कपडे बिपडे घातले. 2 वाजले, अजून जेवण केलं नाही. म्हणजे सकाळपासून पूर्ण काम करतोय, पाणी बिणी सगळं भरून झालेलं आहे. आता फक्त काम राहिले, संध्याकाळी तो डेकोरेशनवाला येणार आहे मंडपवाला, आता तेवढा फक्त मंडप घातला त्याने, झालं मग आपलं काम झालं. काय दादा पण इथं थोडासा झोपला, आराम करतोय
आत्ताशी थोडासा आराम झालाय बघा.
सकाळपासून.
सकाळपासून वैतागलो.
इकडे करण पण झोपलाय. आणि आमच्या इकडे आमच्या मोठ्या भावाचा पोरगा आहे, प्रीतीचं पण साफसफाई चालली आहे.
मग किती काम करावं लागतं ना.
बरंच काम लागते गावाकडे आलं ना की असंच असते. काय कार्यक्रम असला की फुल काम. पण प्रीती थकली नाही ह्यावेळी.
मग एनर्जी आहे माझ्यात तेवढी.
एवढंच करायचं ना आता, काम झालंय ना?
अजून मेहंदी काढायची आहे.
हा का?
हम्म. एवढी काढली.
बर, ही मेहंदी काढली का? बरं बरं चालतंय. एवढं आवरून घे आणि मग थोडा वेळ आराम कर.
हम्म.
ठीक आहे, तोवर आम्ही लाकडं फोडून घेतो.
ओके.
मंडळी तुम्हाला काय सांगू, आता आमचा एक सीन झाला. आम्ही लाकडं तोडायला घेतली होती, पण हे जो कुऱ्हाडीचा दांडा आहे का नाही, आमच्या करण्याने एवढी जी ताकद लावली, या कुऱ्हाडीचा दांडा इथं होता आणि दांडाचा मोडलाय. आणि आता हे कुऱ्हाड आहे ना, हे लोखंडाचं, हे याच्यात फसलंय आणि निघानाच झालंय. आता काय करायचं, काय करायचं?
गरबा खेळायचं होतं ना, का करायचं?
<laughs> पैड्या पैड्या घेऊ का तुला ब्लॉग मध्ये?
आणायचं आता दुसरे कोराड, काय उद्योग वाढलाय. घ्यायचं नसतं.
उद्योग वाढला कामाच्या टायमिंगला. काय इथं रस्त्यात ठेवून
त्यात आता ऊन ऊन पण झालंय ना जास्त.
खूपच त्रास नाही.
तुला अक्कल नाही ना, एवढी ताकदी लावायची असती का?
गणपती करायला सांगितलं ना, बनवून ठेवते ते.
इकडून तिकडून मार आता. हा.
अरे तिलाच वरण हानी किती फाली उचकटत जाईल. ए.
हा, आता मार तिच्या बघ लगेच होईल.
सांगते एक वाटते सांग. दुनियाभर नका फिरवस, एखाद्या घरी असं करतो.
ए पुरी हो मागे.
मोबाईल घेऊन नाही.
त्या साईडला मार, तिकडे पुरवठा लागेल, तिकडे तिकडून निघणार हाय.
राजा ब्लॉग्स, राजा ब्लॉग्स का भाई है ये. अरे दादा, अरे दादा,
मी नाही केलं. मच्छी फेक दिया.
अरे मच्छी फेंक दिया, इतना बड़ा फोन फेंक दिया.
ए Akash.
आम्ही खरेदी कट्टा.